श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात? कुंभ राशी ही शनी आणि राहू यांच्या प्रभावाखाली जन्मलेली राशी आहे. या राशीचे जातक नेहमीच साध्या लोकांपेक्षा वेगळे विचार करतात आणि अनेकदा गर्दीतून वेगळे दिसतात. पण तुम्हाला कधी विचार आला आहे का की ही त्यांची अद्वितीय आणि रहस्यमय व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्य कुठून येतात? याचं उत्तर त्यांच्या मागील जन्मात दडलेलं आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय पुढे जाऊ नका मित्रांनो. ज्योतिषानुसार कुंभ राशीचे लोक मागील जन्मात असे होते जे समाज आणि मानवतेसाठी कार्यरत होते. हे लोक संत, साधू, समाजसुधारक, दार्शदर्शक किंवा वैज्ञानिक प्रवृत्तीचे असायचे आणि त्यांचे जीवन स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी समर्पित असायचे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तपशीलवार जाणून घेणार आहोत की कुंभ राशीच्या मागील जन्मातील कर्म त्यांचे वर्तमान जीवन कसे प्रभावित करतात. हे फक्त भविष्यवाणी नाही, तर आत्म्याच्या प्रवासाचा समज घेण्याचा एक प्रयत्न आहे. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या मागील जन्माची खरी माहिती मिळवाल, तेव्हाच वर्तमान जीवनातील गूढता आणि अडचणी समजता येतील. मित्रांनो, ज्योतिष उपाय असे आहेत जे कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनातील मागील जन्माच्या प्रभावाला कमी करतात आणि त्यांच्या वर्तमान जीवनाला सुलभ करतात. पण तुम्हाला माहिती आहे का कुंभ राशीचे लोक प्रत्यक्षात कसे असतात? चला तर मग त्याबाबत जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भवानी लिहा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तुमचं लक्ष शेवटपर्यंत राहू द्या. जाणून घेऊया कुंभ राशीच्या रहस्यमय मागील जन्माच्या काही गोष्टी. कुंभ राशीचे लोक मागील जन्मात ज्ञान आणि शोधाचे प्रवासी होते. त्यांना ब्रह्मांड, निसर्ग आणि जीवनाच्या रहस्यांची सतत शोध लागलेली असायची. त्यामुळेच या जन्मातही त्यांना रहस्यमय गोष्टींविषयी आकर्षण असते. ज्योतिष, विज्ञान किंवा अध्यात्म याकडे त्यांचा कल राहतो. कुंभ राशीचे लोक या जन्मातही स्वातंत्र्य आणि स्वतंत्र विचाराला अत्यंत महत्त्व देतात. त्यांना कोणत्याही प्रकारच्या बंधनाची आवड नसते, नात्यांमध्ये असो किंवा समाजात. त्यामुळे अनेकदा लोक त्यांना समजू शकत नाहीत आणि त्यांना एकाकीपणाचा अनुभव येतो. मागील जन्मात त्यांनी सोडलेली अधुरी इच्छा किंवा अधुरी नाती या जन्मात संघर्ष आणि परीक्षांमध्ये रूपांतरित होतात. पण प्रत्येक जन्म फक्त अधुरेपणा घेऊन येत नाही, तो शक्ती आणि संधी देखील देतो. कुंभ राशीच्या लोकांनी मागील जन्मात जितका त्याग आणि सेवा केली, त्याचाच परिणाम म्हणून या जन्मात त्यांचा विचार इतरांपेक्षा उंच आणि व्यापक असतो. हे लोक अनेकदा भविष्यसूचक असतात आणि समाजाला नवीन दिशा दाखवतात. चला पुढच्या रहस्याकडे जाऊया. त्या अगोदर कमेंटमध्ये लिहा जय शनिदेव.
कुंभ राशीचे लोक प्रेमात अत्यंत खोल आणि खरे असतात. त्यांचे प्रेम फक्त शारीरिक आकर्षणापुरते मर्यादित नसते, तर आत्मिक जोडणीचीही शोध घेतात. हे गुणही त्यांच्या मागील जन्माचे आहेत. त्यांनी मागील जन्मात प्रेमाला फक्त साध्या स्तरावर न पाहता आत्म्याच्या स्तरावर अनुभवले होते. त्यामुळे या जन्मातही ते साधारण नात्यांमध्ये समाधानी राहत नाहीत. ते असे जोडीदार शोधतात जो त्यांचे मन आणि विचार दोन्ही समजू शकेल. पण आव्हान हे आहे की प्रत्येक जोडीदार त्यांच्या या सखोलतेला समजू शकत नाही. त्यामुळे अनेकदा त्यांच्या नात्यांमध्ये गैरसमज किंवा असमानता येते. याच कारणास्तव कुंभ राशीच्या लोकांचे प्रेम जीवन खूप उंच असते किंवा फार लवकर तुटते. याचे मूळ कारण त्यांच्या मागील जन्मातील कर्मबद्धता आहे, जी त्यांच्या आत्म्यात रुजलेली आहे. चला पुढच्या रहस्याकडे जाऊया. कुंभ राशीचे जातक स्वतंत्र स्वभावाचे असतात आणि कोणत्याही नात्यात आपले स्वातंत्र्य गमावू इच्छित नाहीत, कारण मागील जन्मात त्यांनी प्रेमाला समाजा किंवा कर्तव्यासाठी कुर्बान केले होते आणि या जन्मात त्यांच्या आत्म्याला त्या वेदनेची आठवण येते. त्यामुळे ते मनापासून प्रेम करतात, पण नात्यात बंधन किंवा सततचा अनुभव येताच ते थोडे दूर राहतात. दाम्पत्य जीवनातही हे दिसते की कुंभराशीच्या लोकांनी मागील जन्मात जीवनसाथीच्या प्रती दुर्लक्ष केलं किंवा नात्यात अंतर निर्माण केलं. या जन्मात त्यांना तेच अनुभव येतो. कधी जीवनसाथीचा सहवास मनमुटावाने भरलेला, कधी भावनिक अंतर आणि कधी विवाहात उशीर. हे सर्व मागील जन्मातील अधुरे कर्माचे फळ आहेत. ज्यांनी मागील जन्मात प्रेम आणि दाम्पत्याला महत्त्व दिले आणि ते पवित्रतेने निभावले, त्यांना या जन्मात स्थिर आणि संतुलित जीवनसाथी मिळतो. चला पुढच्या रहस्याकडे वळूया. विसरू नका कमेंटमध्ये जय हनुमान लिहायला, कारण कलयुगात हनुमानच आहेत जे कष्ट हरतात. कुंभ राशीचे लोक शनी आणि राहू यांच्या राशीत जन्मलेले असल्यामुळे त्यांचा स्वभाव नेहमीच वेगळा आणि अद्वितीय असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक मागील जन्मात समाज आणि मानवतेसाठी कार्यरत होते. ते ज्ञान, शोध, अध्यात्म किंवा समाजसुधारकांमध्ये गुंतलेले असत. अनेकदा त्यांनी आपले धन आणि संपत्ती इतरांच्या हितासाठी खर्च केलं. या त्यागामुळे त्यांना भौतिक सुखांचा अनुभव अधुरा राहतो. याचाच परिणाम म्हणून कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात अनेकदा धन येते, पण ते स्थिर राहत नाही. मागील जन्मात जे लोक दुसऱ्यांसाठी दान आणि सेवा करीत होते, त्यांना या जन्मात अचानक धनाची प्राप्ती होते. त्यांना अशा संधी मिळतात जिथे अपरिस्थितीत लाभ मिळतात. कधी वारसा, कधी गुंतवणूक, कधी भाग्याने. हे त्यांच्या शुभकर्माचे प्रतिफल आहे. पण ज्यांनी मागील जन्मात धनाचा दुरुपयोग केला, लालच केला किंवा इतरांचे हक्क घेतले, त्यांना या जन्मात आर्थिक परीक्षा भोगावी लागते. असे लोक अनेकदा पाहतात की धन हातात येताच जातं, गुंतवणूक चुकते, कायदेशीर विवाद येतात किंवा कुटुंबातील मतभेद निर्माण होतात. हे सर्व मागील जन्मातील अधुरे किंवा नकारात्मक कर्माचे परिणाम आहेत.
कुंभ राशीच्या लोकांसाठी जमीन जायदाद अत्यंत महत्त्वाची असते. शनी आणि राहू यांच्या प्रभावामुळे त्यांच्या जीवनात जमीन संपत्ती अनेकदा संघर्षाने किंवा उशिराने प्राप्त होते. मागील जन्मात जे लोक जमीन घेतले किंवा अनुचित फायदा घेतला त्यांना या जन्मात घर बांधण्यास किंवा संपत्ती खरेदीस अडचण येते. जे लोक दुसऱ्यांना जमीन दिली किंवा आश्रय दिला त्यांना या जन्मात संपत्ती आणि घराचा सुख मिळतो. मागील जन्माचा एक परिणाम असा देखील आहे की कुंभ राशीचे लोक या जन्मात अचानक धनलाभ आणि धनहानी यांचा अनुभव घेतात. राहू केतू यांच्या प्रभावामुळे त्यांच्या जीवनात काही वेळा प्रगती जलद होते, तर कधी अचानक आर्थिक संकट येते. मित्रांनो, कुंभ राशीचे आर्थिक जीवन फक्त संघर्षांनी भरलेले नसते. मागील जन्माचे चांगले कर्म त्यांना जीवनात संधी देतात. ते अनेकदा अशा क्षेत्रात यश मिळवतात जे साध्या लोकांसाठी कठीण असते, जसे रसायन, तंत्रज्ञान, विज्ञान, ज्योतिष, कला किंवा समाजसुधार. त्यांच्या कमाईला साधे मार्ग नसतात, तर काही अनोख्या किंवा असामान्य मार्गाने मिळते. हे त्यांच्या मागील जन्मातील मौलिक विचारांचे परिणाम आहे. कुटुंब आणि नात्यामुळेही आर्थिक जीवन प्रभावित होते. मागील जन्मात जे लोक कुटुंबाला आर्थिक मदत केली होती त्यांना या जन्मात अनेकदा भावंड किंवा पालकांकडून संपत्ती मिळते. पण ज्यांनी मागील जन्मात कुटुंबाच्या संपत्तीवर वाद केले त्यांना या जन्मातही अशा परिस्थितींचा सामना करावा लागतो. अनेकदा कुंभ राशीच्या लोकांसाठी संपत्तीचे वाटप किंवा पैतृक जायदाद हे मोठे संघर्षाचे कारण ठरते. चला पुढच्या रहस्याकडे जाऊया. आर्थिक यशासाठी लिहा जय लक्ष्मी माता. कुंभ राशीचा स्वभाव रहस्यमय आणि अद्भुत असतो. ही रास शनी आणि राहू यांच्या प्रभावाखाली असते आणि त्यामुळे त्यांच्या जीवनावर मागील जन्माचे कर्म खोलवर परिणाम करतात. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक मागील जन्मात समाज आणि मानवतेसाठी त्याग करणारे होते. ते अनेकदा कुटुंबापासून दूर राहून समाजसेवेत गुंतले असत. कधी त्यांनी पालकांच्या सुखाकडे दुर्लक्ष केलं, कारण त्यांना मानवता हाच सर्वोच्च धर्म वाटायचा. त्यामुळेच कुंभ राशीचे लोक या जन्मातही अनेकदा पाहतात की त्यांचे पालकांसोबतचे नाते भावनिक असते किंवा अंतर आणि गैरसमजाने भरलेले असते. मागील जन्माचे अधुरे दाम्पत्य या जन्मात पालकांसोबतच्या नात्यांमध्ये कधीकधी आव्हान निर्माण करते. भावंडांच्या संदर्भातही मागील जन्माचा प्रभाव दिसतो. काही वेळा कुंभ राशीचे लोक भावंडांसाठी कर्तव्य बजावत असतात, पण अपेक्षाही करतात. जर त्यांनी मागील जन्मात भावंडांना प्रेम आणि मदत केली तर या जन्मात भावंड त्यांचे मोठे सहाय्यक ठरतात. पण जर त्यांनी मागील जन्मात भावंडांचा हक्क चोरला किंवा ईर्ष्या केली तर या जन्मातही वाद, मतभेद आणि अंतर निर्माण होते. यामुळे कुंभराशीचे कौटुंबिक जीवन उतार चढावाने भरलेले राहते. चला पुढच्या रहस्याकडे जाऊया. कुंभराशीचा जातक मागील जन्माचा कर्माचा आणखी परिणाम असा होतो की हे लोक समाजात मित्र खूप बनवतात, पण गहरे आणि स्थायी नाते फार कमी ठेवतात, कारण मागील जन्मात त्यांनी समाजाची भलाई केली पण व्यक्तिगत जीवनात स्थिरता आणली नाही. त्यामुळे या जन्मातही ते अनेकदा एकाकीपणाचा अनुभव घेतात, जरी त्यांच्या सभोवताली लोक असले तरी.
सामाजिक जीवनात मागील जन्माचा प्रभाव अधिक स्पष्ट दिसतो. कुंभ राशीचे लोक समाजाच्या हितासाठी पूर्वी जे अधुरे काम सोडले होते, तेच या जन्मात त्यांना समाजाच्या जबाबदाऱ्यांकडे ओढते. त्यामुळे अनेक कुंभ राशीचे लोक राजकारण, सामाजिक कार्य, विज्ञान किंवा कलाक्षेत्रात समाजावर प्रभाव टाकतात. पण जर मागील जन्मात त्यांनी समाजाला गोंधळात टाकले किंवा कोणाला चुकीच्या मार्गावर नेले, तर या जन्मात त्यांना टीका, विरोध आणि अविश्वास भोगावा लागतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.